हे आहे आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं सध्या डॉक्युमेंट जे असतं ते म्हणजे हे पॅन कार्ड. तर या पॅन कार्डचा आता हे जो नवीन नियम आलेला आहे किंवा नवीन पॅन कार्ड 2.2 जे आहे 2.0 जे आलेलं आहे पॅन कार्डचं, यानुसार आता या पॅन कार्डचा काही उपयोग आहे का किंवा मला हे पॅन कार्ड असं फेकून द्यायला लागणार आहे का? तसं काही नाही आहे. या पॅन कार्डचा उपयोग आहे आणि 2.0 जो आहे पॅन कार्ड 2.0 हे नेमकं काय आहे ते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पॅन कार्ड अद्ययावत करण्याच्या pan 2.0 प्रकल्पाला केंद्रीय मंत्रिमंडळाने सोमवारी मंजुरी दिली. त्यामुळे नवीन पॅन कार्ड आता QR कोडसह दिले जाणार आहे. ज्यांच्याकडे सध्या जुने कार्ड आहे त्यांना QR code असलेले नवीन पॅन कार्ड कसे मिळणार असा प्रश्न उपस्थित झाला आहे. नव्या पॅन कार्डसाठी पुन्हा अर्ज करावा लागेल का? जुन्या पॅन कार्डचे काय होईल? या प्रश्नाची सर्व उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. पॅन धारकाला पडलेला पहिला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नवीन पॅन कार्ड मिळणार का? तर याचं उत्तर आहे हो. या योजनेनुसार सर्वांना नवीन पॅन कार्ड दिले जाणार आहे. सध्याच्या पॅन कार्ड धारकांना त्यांचे पॅन कार्ड बदलण्याची किंवा नवीन कार्डसाठी अर्ज करण्याची गरज नाही. पण मग नव्या पॅन कार्डसाठी काय बदल आहेत किंवा हे नवीन पॅन कार्ड जे आहेत मी बदल काय आहेत? तर वैष्णव यांच्या म्हणण्यानुसार नवीन कार्डमध्ये QR code देण्यात येणार. डिजिटल इंडिया अंतर्गत pan 2.0 प्रकल्प सक्षम करण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. यामुळे सरकारी यंत्रणांच्या डिजिटल प्रणालीसह पॅन एक कॉमन आयडेंटिफायर म्हणून यापुढे पात्र ठरणार आहे. मग महत्त्वाचा प्रश्न असा येतो की पॅन अपग्रेडेशन जे आहे त्यासाठी पैसे द्यावे लागतील का? तर पॅन कार्ड अपडेट करण्यासाठी पैसे द्यावे लागतील का असा प्रश्न सर्व नागरिकांना आहे. पण यातला महत्त्वाचा जो उत्तर आहे याचं ते म्हणजे नाही. तर आपल्याला पॅन कार्ड अपग्रेडेशनसाठी पैसे द्यावे लागणार नाही. नवीन तुमचं जे काही हे पॅन आहे किंवा QR code असणारं पॅन आहे ते तुम्हाला घरपोच सरकारकडून दिलं जाईल. त्यासाठी तुम्हाला कुठेही जायची गरज नाही किंवा कुठल्याही पोर्टलवर त्यासाठी पैसे द्यायची आपल्याला कोणतीही गरज पडणार नाही, अशी स्पष्टीकरण खुद्द अश्विनी यांनी दिलेलं आहे. ते तुम्हाला ॲटोमॅटिक अपडेट करून दिलं जाईल. कारण का जुनं करण्याची गरज का होती तर ते 15 ते 20 वर्ष जे आहे ते जुनं जे आहे ते सॉफ्टवेअर म्हणा किंवा त्या गोष्टी ज्या आहेत त्या झाल्या होत्या आणि यंत्रणा पण त्या डिजिटल आता वाढलेल्या आहेत. त्यामुळे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की pan 2.0 हे नक्की काय आहे, त्याच्यामुळे आपल्याला किती फायदा होणार आहे किंवा सर्व डाटा जो आहे तो आता चांगल्या पद्धतीने प्रोसेस करता येणार आहे सरकारला. त्यामुळं याची कुठंही तुम्हाला याच्यासाठी ॲप्लाय करायचं नाही आहे. फक्त ॲटोमॅटिकली जेव्हा हे जो आहे तो हा प्रकल्प प्रोसेस झालेलाच आहे तर एक एक करून प्रत्येकाचं त्याचं जे आहे नवीन पॅन कार्ड QR सहित ते येणार आहे. याचा अर्थ जुनं पॅन कार्ड खराब झालं आहे का, बंद झालं आहे का? तर नाही, जुनं पॅन कार्ड देखील तुमचं हे जे आहे ते चालू राहणार आहे. तो नंबर हा व्हॅलिड असणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, कोणी तुम्हाला सांगल की हे जुनं पॅन कार्ड बाद झालं आहे असं काहीही नाही आहे. जुनं पॅन कार्ड नंबर आणि जुनं पॅन कार्ड हे तुमचं सेमच राहणार आहे. तर असेच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.